आपण पाहत आहात K S news Marathi. Panchayat समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत अशोक वडर यांना आत्महत्या करण्यास कारणीभूत अधिकारी, पदाधिकारी यांच्यावर कारवाई करा. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत अशोक वडर यांनी राजकीय पदाधिकारी, आमदारांचे पी ए तसेच पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडून सतत होत असलेल्या त्रासाला कंटाळून दुर्दैवी पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण जत तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून तरुण अभियंत्याच्या मृत्यूबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ व आत्महत्येस कारणीभूत व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज जत येथे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्ते, मान्यवर व नागरिक सहभागी होऊन निषेध आंदोलन पार पडले. आंदोलनाचे पंचायत समिती जत येथे कैलासवासी अवधूत वडर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व त्यांना श्रद्धांजली वाहून करण्यात आले. उपस्थित सर्वांनी दोन मिनिटे मौन पाळून दिवंगत आत्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर निषेधाच्या घोषणा देत या आत्महत्येस जबाबदार व्यक्तीवर तातडीने गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली. आंदोलनात माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह माननीय बाबासाहेब कोडक, माननीय सुजय नाना शिंदे, माननीय मुरलीधर शिंगे, माननीय महादेव हिंगमिरे, माननीय विवेक कोकरे, माननीय भूपेंद्र कांबळे, माननीय निलेश बामणे, माननीय उत्तमशेठ चव्हाण, माननीय महादेव कोळी, माननीय दीपक शिंदे, माननीय मकबूल नदाफ, माननीय अवधूत भोसले, माननीय मुन्ना आवटी, माननीय आश्रय बनेनवर, माननीय मारुती पवार, माननीय अरुण साळे, माननीय अमोल पवार, माननीय विशाल सोहनी, माननीय अमीर नदाफ यांच्यासह तालुक्यातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर बोलताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत काय भावना व्यक्त केल्या ते पाहूया.
तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय दिले मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो. आणि
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.